नमस्कार, श्री स्वामी समर्थ. khandobachitali कशी भरावी? सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर एका ताटामध्ये तांदूळ घेऊन त्याचे अष्टदल कमळ काढावे. त्यात हळद म्हणजे भंडारा भरावा. त्या अष्टदल कमळावर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवावा. कलशावर स्वस्तिक काढावे. त्यानंतर कलशावर पाच आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवावी. त्याच्यानंतर भंडारा भरून खोबऱ्याची वाटी ठेवावी. ताटामध्ये दोन दोन अशी पाच विड्याची पाने ठेवावी. त्या पानावर सुपारी, भंडारा आणि फूल ठेवावे. कलशासमोर कुलदेवाचा टाक असेल तर टाक ठेवावा. त्यानंतर तीन, पाच, सात अशा विषम संख्येत पुरुष मंडळींनी समोर ठेवलेले तामण म्हणजे तळी सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखाने, डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्याच्यावर ते तामण ठेवावे. त्यानंतर देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.